शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी विवेक चर्जन, Aamhi Balaji foundation Maharashtra. यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये तुरीची लागवण केलेली आहे आणि तूर या पिकामध्ये सर्वात मोठा भेडसावणारा प्रश्न म्हणजे तो आहे तुरीमधील मर रोग. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुरीमधील मर रोग व त्यावरील उपाययोजना याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बंधूंनो, तुरीमध्ये येणारा जो मर रोग आहे हा मुख्यत्वे करून जमिनीमध्ये वाढणारी बुरशी जी आहे, जसे की फायटोप्थोरा, फ्युजेरियम किंवा रायझोक्टोनिया या बुरशीजन्य रोगांमुळे तुरीमध्ये मर रोग हा येत असतो. ही बुरशी मुख्यत्वे करून जमिनीच्या आतमध्ये आपल्या पिकांच्या मुळावर राहून वाढत असते, ज्यामुळे आपल्या पिकांची मुळे जी आहेत ही पिकांची मुळे, पांढरी मुळे कुजून जातात, सडून जातात व पिकांना होणारा पाण्याचा अन्नद्रव्याचा पुरवठा बंद पडून पिके ही सुकून वाळून जातात, मरून जातात. चला तर शेतकरी बंधूंनो, आता आपण जाणून घेऊ तूर पिकामधील मर रोग याच्या नियंत्रणाविषयी उपाययोजनाबद्दल सविस्तर माहिती. त्यासाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये फायटोप्थोरा व फ्युजेरियम विल्टच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा पाच पर्सेंट असलेले मल्टीप्लेक्स कंपनीचे निसर्ग एक लिटर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. दोन नंबरवर आपल्याला वर्टिसिलियम व रायझोक्टोनिया सारख्या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी बॅसिलस सबटॅलिस व सुडोमोनास कॉम्बिनेशन असलेले बायोजोडी आपल्याला या ठिकाणी एक किलो घ्यायचे आहे. तीन नंबरवर आपल्याला या ठिकाणी अन्नद्रव्यांचा अपटेक व्यवस्थित झाडाला पुरवठा करण्यासाठी एन पी के कॉन्सर्टिया आपल्याला या ठिकाणी एक लिटर घ्यायचे आहे व आपल्या बुरशीजन्य रोगांमुळे ज्या पांढऱ्या मुळा कुजलेल्या असतात त्या ठिकाणी नवीन मुळांची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी चांगल्या कंपनीचे ह्युमिक ऍसिड एक लिटर आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून चांगले व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. सोबत सोबत या सर्व औषधांचे काउंट चांगले वाढवण्यासाठी, जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी, बुरशींचे काउंट वाढवण्यासाठी त्यासाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो गुळाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. हे सर्व औषधं दोनशे लिटर पाण्यात एकत्रित व्यवस्थित मिसळून आपल्याला जमिनीमध्ये भरपूर ओलावा असताना तुरीच्या तासाने आपल्याला याची पंपाचे नोजल काढून डायरेक्ट गुळामध्ये आपल्याला औषधाची ड्रिंचिंग या ठिकाणी करायची आहे. यामुळे आपल्या पिकामध्ये असणारे बुरशीजन्य रोगांचे नियंत्रण होऊन आपल्या पिकाची सशक्त सुदृढ वाढ होण्यासाठी या ड्रिंचिंगचा आपल्याला नक्कीच फायदा झाल्याचे दिसून येईल. या व्यतिरिक्त आपल्याला अधिक काही माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.